हरिओम हरिओम. सगळे जागे आहात? व्हेरी गुड, छान. आज एकवीस जून आहे. मला माहिती आहे सकाळपासून खूप योगा वगैरे केलंय का? सकाळपासून इथेच आहात? नाश्ता वगैरे? व्हेरी गुड, छान. जेव्हा पोट शांत असतं तेव्हा मन शांत असतं आणि मन शांत असतं तेव्हा समोरचे काय बोलतात ते ऐकायची इच्छा होते. तर आज जास्त नाही तुम्हाला त्रास देणार, थोडंसंच सांगणार आहे. योगा काय करतं? आज एकवीस जून का? आज हे एक वर्ल्ड रेकॉर्ड होते आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये. का होते माहिती आहे कुणाला? माहिती आहे? इथं टीचर सोडून विद्यार्थी सगळे मराठी समजतात? Okay, very good. आपण गप्पा मारणार आहोत, मी मोठं भाषण नाही करणार आहे, कारण मला मुलं फार आवडतात आणि मुलांना समोरचा येतो आणि खूप असं काहीतरी बडबड करून जातो ते त्याला नाही आवडत, होय की नाही? तर आज का एकवीस जून हे वर्ल्ड रेकॉर्ड करायचं आज का असं निर्धारित केलं माहिती आहे? असू दे. आज माहिती असावं आपल्याला की आपल्या जिल्ह्यामध्ये पाच लाख लोकांनी एका वेळेस म्हणजे आठ ते आठ पंचेचाळीस या वेळेमध्ये सांगली जिल्ह्यामध्ये वर्ल्ड रेकॉर्ड झालं. तर आजचा दिवस निवडला म्हणजे आज योगिनी स्मार्त एकादशी आहे, त्याबरोबर आजचा जागतिक संगीत दिवस आहे आणि त्याचबरोबर आज एकवीस जून आपण अकरावा जागतिक योग दिन म्हणून साजरा करत आहोत. म्हणून आजच्या दिवसाची निवड केली. विश्वविक्रम करायचा म्हटल्यावर ते केव्हाही करू शकला असता, परंतु आजचाच दिवस का निवडला? तर हा त्रिवेणी संगम आहे, म्हणून आजचा हा दिवस एकवीस जून आपण सगळ्यांनी एकत्रित येऊन साजरा करण्याचा प्रयास केला. तर मुलं ही देवाघरची फुलं असतात. तुम्ही फार गोड आहात सगळे. मी पाहत होते ना, कुणाला कंटाळा आला होता, कोण एकमेकांकडे बघत होतं, मागचा पुढच्याला धक्का देत होता. म्हणजे ही मुलं आहेत ना अशी चलबिचल असतात आणि ह्यांनी असंच हवं, परंतु हे एका लिमिटपर्यंतच हवं. अगदी सारखंच चलबिचल करत असेल तर ते मन कसं शांत राहणार? नाही राहणार, हो की नाही? पुढे तुमचे शिक्षक शिकवत असतात, मग ते लक्षात येत नसतं, कारण की आपली आपली मज्जा चालू असते आणि मग लक्षात येत नाही आणि ॲटोमॅटिक त्याचा आपला परिणाम असा होतो की वर्षाच्या शेवटी आपल्याला समजतं की आपली प्रगती प्रगती पुस्तक दाखवतं काय ते. मला वाटतं तुम्ही सगळेजण इथं रेसिडेन्शियल आहेत ही मुलं ही सगळी.
ते अर्धी रेसिडेन्शियल, अर्धी बाहेर.
व्हेरी गुड, छान. तर योग काय करतं? आम्ही एक साधं उदाहरण सांगते. आम्ही मी इस्लामपूरहून आहे, कविता शहा. आमचं दुकान आहे स्टेशनरीचं आणि तुमच्या शाळेला आमचं स्टेशनरीचं सप्लाय असायचं. मी ह्या शाळेमध्ये खूपदा आलेली आहे. आल्यावरती शाळेचं कॅम्पस फार छान आहे, म्हणजे इंटर करताना आतमध्ये गेल्यावर अशी कल्पना येत नाही की एवढं मोठं प्रांगण आहे ह्या शाळेला वगैरे. आल्या आल्या स्वागत करतं. मध्य अगदी मिडल ह्याच्यामध्ये तुमचा वटवृक्ष आहे, पार बांधलेला वटवृक्ष अतिशय देखणा आहे. आल्या आल्या तो स्वागत करतो. त्याच्या बाजूला मंदिर जे आहे, मंदिर आहे बाजूला, तिथे गेले की ऑटोमॅटिक आपली मनस्थिती स्थिर होते. म्हणजे या प्रांगणामध्ये अतिशय पॉझिटिव्ह वेव्ज आहेत, सकारात्मक ऊर्जा आहे आणि त्या प्रांगणामध्ये दोनशे दोनशे विद्यार्थी ही भूमी तुम्हाला राहायला जागा देतीये, म्हणजे जे निवासित आहे त्यांच्यासाठी. तर दोन दोन मुलं घरी सांभाळायचं म्हणजे नको नको होतं. म्हणजे ती आई इतकी वैतागते की सगळ्या जगाचा भार तिलाच आहे आणि दोनशे मुलं इथे सांभाळतात. अतिशय मनापासून कौतुक वाटतं. प्रत्येकाची मनस्थिती वेगळी असते. खूप माणसं आहेत पण कुणीच कुणासारखा नसतो, प्रत्येकजण वेगळं असतं. आणि मग त्यामध्ये ह्या मुलांना सांभाळून घ्यायचं, त्यांचं पालनपोषण करायचं आणि मेन म्हणजे त्यांचं पालक व्हायचं अतिशय अवघड आहे. तर इथले जे संस्थापक आहेत, इथले जे मॅनेजमेंटवाले आहेत, जे मुलांना हँडल करतात, त्यांचं खूप खूप कौतुक. अगदी टीचर्स डेच्या दिवशी मी म्हणते असल्यांचा सत्कार करावा. शिक्षक शिकवतात, पगार असतो, तुम्हाला पण असेल, पण त्या पगाराच्या व्यतिरिक्त ही सेवा देणं म्हणजे अतिशय तुल्य आहे. आणि मुलांना पण कुठून कुठून आलेली आहे ती मुलं, अगदी खूप लांबच्यापासून आलेली असतील ही मुलं.
मुंबई वगैरे डहाणू, जव्हार.
जव्हार, गोरेगाव, डहाणू.
येस येस विदर्भ वगैरे तुम्ही तिथून आहात, तुमची भाषाशैली वेगळी आहे, तुमचं राहणसहान वेगळं आहे आणि या वातावरणाशी तुम्ही छान मिळतं जुळतं करून घेतलंय. ही छोटी मुलं पण निवासित असतात.
हां हां ये इथं.
आता ही छोटी मुलं
राहायला येते सगळी लहान मुलं.
आपल्या मम्मी पप्पांपासून, आई बाबांपासून इतक्या लांब राहायला आलेत आणि ह्यांनाच आपलं पालक मानलंय. खूप छान. आणि हे पालक आपले आई वडील तर आपले गुरु असतातच, पण ह्या पालकांप्रती तुमच्या मनामध्ये सदैव आदरभाव हवा, कारण की तुम्ही जगाच्या पाठीवरती खूप उंच उंच उडणार आहात. दहावीपर्यंत इथे असाल, शाळा दहावीपर्यंत आहे, दहावीपर्यंत तुम्हाला इथे छान राहायचं आहे. पूर्वी गुरुकुल असं हे असायचं, पद्धती असायची. गुरुकुल पद्धतीमध्ये घरदार सोडून गुरूंच्या निवासस्थानी आपण राहायला जायचं असायचं आणि तिथे गेल्यावरती गुरु हेच आपले वडील असायचे, आई असायची. आणि जेव्हा तो मुलगा सगळं शिक्षण पूर्ण घेऊन घरी यायचा आणि तोपर्यंत तो पूर्ण घडलेला असायचा. म्हणजे एका मटक्याला छानसा आकार देणार जो कुंभार असतो तो कुंभाराचं काम गुरु करत असतो. आणि या गुरुच्या माध्यमातून तुम्ही दहावी नंतर या जगामध्ये खूप उडान घेणार आहात. उडान घेत असताना ते नुसतं पंखाने उडायचं नाहीये, तर छान फडफडत उडायचं आहे. खूप सारं इथं अध्यात्म आहे, आत्मा एक मालक आहे, ध्यानाचं इथे बोर्ड आहे.
इतकी छान शाळेच्या निवासस्थानामध्ये तुम्हाला इथं राहण्याची संधी मिळतीये. आणि घरी जी मुलं घरी आहेत की नाही ते घरी गेल्यावर एकटेच असतात, पण इथं दोनशे मुलांना घेऊन आपले मित्रत्व मैत्रिणीत्व टिकवायचं असेल तर इतकं छान हा मॉल असतो. मॉलच म्हणायचं, हा मॉलमध्ये कसं सगळ्या वस्तू मिळतात, इथं आल्यावरती सगळी वेगळी वेगळी व्हरायटी मिळते आणि दोनशे मुलं मिळतात. प्रत्येक जणाचा स्वभाव वेगळा, प्रत्येकाकडनं काहीतरी घेण्यासारखं असतं. मुलं फार हुशार आहेत सर, आजकालची तर अतिशय ब्रिलियंट आहेत. म्हणजे अभ्यास केला ना तर मुलांमध्येच राहावं वाटतं. निरागस असतात, कुणाबद्दल निष्कपट काही काही नसतं. अतिशय निष्पाप अशी ही छान मुलं आहेत. तुम्हाला छान उडायचं आहे, मग ह्या उडायसाठी आपल्याला छान आरोग्य हवं की नाही? नुसतंच आपण मोबाईल कुणाकडे नाहीत ना? व्हेरी गुड, छान, इथेच राहावा, कॉलेज पण इथं सुरू करा, म्हणजे मोबाईलचं आपलं सुट्टी मिळेल.
नाही नाही, मोबाईल कोणाकडेच नाही.
नाही नाही नाही, छान. आणि ते मोबाईल असं यंत्र आहे की भल्या भल्यांना वेड लावलंय. मोठे तर अगदी वेडे झालेच आहेत, पण त्याबरोबर छोटी छान गोड गोड मुले पण वेडी व्हायला लागली. मोबाईल फार छान आहे बरं का, त्याबद्दल माझं काही म्हणणं नाही.
सुट्टी सुट्टी दिवशी फक्त रविवारी पालकांशी बोलायला ऑफिसमध्ये दोन मिनिटं मोबाईल मिळतो.
छान. आणि दोन मिनिटामध्ये काय काय पालकांना सांगायचं असतं आठवड्याचं, होय की नाही? किती असतं आणि असं ते दोन मिनिटं असं वाटतं क्षणात संपले. तर पुढे सुरू करा आणि यांना इथेच ठेवून घ्या. म्हणजे नाही नाही, खरे खरे पिढी वाचवायची असेल तर मोबाईल हा हा लांबच ठेवलेला छान. याच्यानंतर घरी सुट्टीला गेल्यावरती खूप मिळते म्हणून बघताय काय? नका बघू, काही आवश्यकता नाहीये. वर्षभर आपण इथे असतो आणि त्या पंधरा दिवसामध्ये का आपल्या शरीराला नाही ते वळण लावून घ्यायचं. इतकी छान मुलं आहेत, म्हणजे मोबाईल नाही, मला तर असं वाटतं की ते सगळ्या हॉस्टेलमध्ये काय असं सिस्टीम चालू करायला पाहिजे, तरच ही पुढची पिढी अतिशय छान होईल. आम्हाला पण मोबाईल नव्हते बरं का, त्यामुळे आम्ही वाचत होतो आणि वाचत होतो ते आमच्या लक्षात राहत होतं. आमच्या वेळेस जी पी एस नव्हतं, आता तुम्हाकडे मोबाईलच नाही, म्हणजे आता आपल्याला कुठं जायचंय की नाही तो मोबाईल सांगतो चुकू नकोस, असं असं जा. आणि कधी कधी ती गुगल बाई सुद्धा चुकवते, ती गुगल बाई काहीतरी वेगळं सांगते आणि तिसरीकडेच जातो. मग हेच जर मी नेरल्याला येताना इस्लामपूरवरनं मोबाईल बघत नसेल, मी बघत बघत आलेली असेल तर मला रस्ता लक्षात राहतो, मग मोबाईल बाईची पण गरज लागत नाही. तर अशी ती कुणावरही विश्वास न ठेवता स्वतःवरती विश्वास ठेवायचा. आपला जो विश्वास आहे तो छान आत्मविश्वासामध्ये त्याचं रूपांतर करायचं आणि तो आत्मविश्वास जेव्हा आपण कमावतो तेव्हा तो सशक्त असला पाहिजे आणि त्या सशक्तीकरणासाठी आपलं मन शांत पाहिजे. मन शांत कधी होणार? थोडीशी हातापायांची हालचाल केल्यावरती. मी खूप हालचाल केली, खूप उड्या मारल्या, शंभर उड्या मारल्या मी, आणि शंभर उड्या मारल्यानंतर मला जर खाली बसा आणि शांत राहा म्हटल्यावरती खूप भारी वाटतं आणि खूप छान वाटतं. ती शांतता आपल्याला अनुभवता यावी आणि त्या शांततेमध्ये आपलं जेव्हा श्वास, श्वास म्हणजे कळतंय काय श्वास म्हणजे? जागे आहात ना? श्वास म्हणजे काय?
श्वास म्हणजे प्राणशक्ती असते. म्हणजे मी श्वास घेतेय म्हणून मी जिवंत आहे. आपण एवढंच लक्षात ठेवायचं की मी श्वास घेतेय म्हणून मी जिवंत आहे. माझा श्वास थांबला तर कविता शहा थांबल्या असा अर्थ होतो. तर मुलांनी नेहमी ताट बसावं. ताट बसा. व्हेरी गुड. किती गोड दिसताय बघा. आता खूप सारा श्वास आतमध्ये जाईल. एक मोठा श्वास घ्या आणि सावकाश सोडा. एक मोठा श्वास घ्या, सावकाश सोडा. कोण कोण विद्यार्थी इथे सकाळच्या सेशनला असायचे? आमच्या रेखा पाटील मॅडम, देवाली वृषाली मॅडम आणि हेमंत सर इथं शिकवायला यायचे तेव्हा कोण कोण असायचं? हात वर करा.
हात वर करा मुलं. ए, योगाला कोण कोण होतं? हात वर करा.
सकाळच्या सेशनमध्ये इथे कोण कोण असायचं?
Eight nine ten.
छान छान छान. बऱ्यापैकी जवळजवळ पन्नास टक्के इथे उपस्थिती असायची. मी मॅडमला विचारलं तर मॅडम म्हणायचे की गावकऱ्यांना आधी प्रेफरन्स असतो आणि मग त्यातनं विद्यार्थी राहतील तर त्यांना जागा अवेलेबल करून दिलेली असते, कारण की ह्या भूमीचे तुम्ही मालक आहात. मग मालकाचं नेहमी अतिथीचं स्वागत करणं हे आद्य कर्व कर्तव्य असतं. स्वागत गीत फार छान म्हटलं. स्वागत गीताचा अर्थ म्हणजे आपल्या इथं अतिथी ही आपली संस्कृती आहे आणि जेव्हा अतिथी येतो तेव्हा फुल कळ्या असतात, कळ्या त्यांची फुलं होतात, जमीन नाचते आनंदाने, ती कस्तुरीचा वर्षाव करते. खूप सुंदर ते स्वागत गीत आहे. आणि ते म्हटलं पण मुलींनी छान. त्यानंतर जे नृत्य केलं ते नृत्य करताना तुम्ही तुमच्या शरीराला त्रास दिला थोडासा, ते बसवायला एक चार दिवस गेले असतील. अरे वा वा वा, हुशार आहे. एका दिवसामध्ये इतकं छान म्हटल्यावरती मग आठवडाभर तर काय योगासनाची स्पर्धाच होतील जोरामध्ये इथे. तर एका दिवसामध्ये तुम्ही इतकं छान प्रेझेंट करू शकता, तर ते रोज आपण अंगीकारलं तर आपण किती छान होणार. सगळ्या स्लिम ट्रीम करीना कपूर माहिती आहे ना सगळ्यांना? आता थोडी हेल्दी झाली आहे, तिला बाळ झाली, ती थोडी हेल्दी झाली. पूर्वी झिरो फिगर होती, अगदी गोड दिसतात आणि मुली नाजूकच गोड दिसतात. म्हणजे मुलांनी जाड व्हायचं असं नाही, मुलांनी पण छान तसंच राहायचं. मग ह्यासाठी आपल्याला थोडेसे शारीरिक व्यायाम करावे लागतात. तर तुमच्या ह्या शाळेला अतिशय ते तुमचं पुढं तुम्हाला विचार करायला प्रवृत्त करेल आणि विचार करायला प्रवृत्त करेल जेव्हा आपण छान विचार करू तेव्हा. आपण नेहमी छानच विचार करायचा, म्हणजे आपला चष्मा साफ होतो. तुम्ही इतकी गोड मुलं आहेत, जग तिकडं कसंही होऊ देत, आपण छानच राहायचं, मैत्रिणीबद्दल प्रेमच करायचं मैत्रिणीने मैत्रिणीला. की जेव्हा इथून दहावी नंतर तुम्ही सुटून जाल तेव्हा तुमची ही इतकी घट्ट मैत्री असेल का तर तुम्ही दहा वर्ष एकमेकींच्या सोबत राहिलात, दहा वर्ष मुलं एकमेकांच्या सोबत राहिले आहात. मग घरच्यांपेक्षा जास्त प्रेम आपल्या मित्रमैत्रिणींवरती असतं. मग आपली एखादी मैत्रीण चुकीचं सांगत असेल तर तेच विचार घेऊन आपण इथून उडणार आहोत. त्यामुळे कुणी कुणाला बिघडवायचं नाही. आम्ही बी घडलो, तुम्ही पण घडा. बिघडलो नाही आम्ही बी, म्हणजे आम्ही पण घडलो, तुम्ही पण घडा, छान घडा. तर एक पाच मिनिटं घेऊ अजून.
व्हेरी गुड, छान. तर पाचच मिनटं बोला म्हटलं, पण आम्ही माईक आला की आम्हाला खूप बोलायचं असतं, मुलांसाठी तर खूप बोलायचं असतं. आठ दिवसामध्ये जे हे आमच्या हे रेखा पाटील मॅडम असतील, देवाली वृषापुरे वृषापुरे मॅडम असतील, वृषाली देवापुरे मॅडम असतील आणि हेमंत सर सकाळी इस्लामपूरहून इथं येत होते. का तर तुम्ही गोड गोजिरी मुलं आहात, पाऊस पण होता आणि ह्यामध्ये मध्ये, आणि इथे येऊन त्यांनी तुम्हाला सेवा दिली. त्यांना काही मिळत नाही बरं का, फक्त तुम्ही छान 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 म्हटले की नाही हे कौतुक असतं त्यांना. तर तुमचे हे निरागस चेहरे असेच निरागस राहू देत. आपण एक पाचच मिनटं एक छान मेडिटेशन करणार आहोत. ध्यानाचं लिहिलेलं आहे, अतिशय छान आहे. ध्यान करायचं म्हणजे काय करायचं, सगळं विसरून जायचं आणि फक्त आपला श्वास, जे नाकातनं बाहेर येते हवा, बाहेरची हवा आत जाते, त्याकडे फक्त लक्ष द्यायचंय. थोडेसे वेगळे व्हा, आवाज न करता थोडेसे बाजूला बाजूला बसा, म्हणजे एकमेकांचा स्पर्श.